ताटातल्या चमच्यांनी ताटातच राहावं, संदीप देशपांडेंचा ठाकरे गटावर घणाघात. मनसे नेते संदीप देशपांडे यांनी पुन्हा एकदा आपली ठाम भूमिका मांडत उद्धव ठाकरे गटातील नेत्यांवर जोरदार टीका केलेली आहे. ताटातल्या चमच्यांनी ताटातच राहावं, बाहेर येऊन घास भरवण्याचा प्रयत्न करू नये अशा शब्दात त्यांनी अप्रत्यक्षपणे ठाकरे गटातील प्रवक्त्यांवर निशाणा साधला आहे. देशपांडे यांनी आपल्या वक्तव्यात म्हटलेलं आहे की ट्रम्पपासून गल्लीतल्या नगरसेवकाला प्रश्न विचारणारे आम्ही, आम्हाला सल्ला दिला जातो की प्रश्न विचारू नका, मग आमचाही सल्ला आहे ताटातल्या चमच्यानी ताटातच राहावं. जे काही बोलायचं आहे ते आमचे आणि तुमचे पक्षप्रमुख बोलतील, तुम्ही फक्त चमचेगिरी आणि चमकोगिरी करताय ती थांबवा, असंही त्यांनी स्पष्ट केले. त्यांच्या या वक्तव्यातून ठाकरे गटातील नेत्यांवरचा रोष स्पष्टपणे दिसून आला आहे. सध्या महाराष्ट्रात युती, विरोधक आणि आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरू आहे. या पार्श्वभूमीवर काही ठाकरे गटाचे नेते मनसेच्या भूमिकांवर वारंवार टीका करत होते. त्याचंच प्रतिउत्तर म्हणून संदीप देशपांडे यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे.
कोणी विचारू नये. गल्लीवरनं दिल्लीपर्यंत प्रश्न विचारांनी आम्हाला सल्ले देऊ नये की आम्ही कोणाला प्रश्न विचारायचे आणि काय विचारायचे. ताटातले जे चमचे असतात ना, त्यांनी चमच्याचंच काम करावं, त्यांनी बाहेर येऊन घास भरवण्याचा प्रयत्न आम्हाला करू नये. असं आहे की आत्तापर्यंत शिवसेनेकडनं मनसेची युती करायची असं एकदाही सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे म्हणालेले नाहीत, हे मी स्पष्ट करतो. त्यामुळे कोणी काही त्याच्यावर बोलण्याचा विषयच येत नाही. जे चमचे आहेत आजूबाजूचे तेच रोज ढिंडोरा पेटवतात सकारात्मक असल्याचा. पक्षप्रमुखांची इच्छा आहे की नाही हे आम्हाला अजून समजलेलं नाही, त्यामुळे त्यावर बोलायचा विषयच येत नाही.
परंतु त्या दिवशीच्या भाषणामध्ये जे तुमच्या मनात आहे तेच होईल अशा पद्धतीचं एक वक्तव्य त्यांना केलं आणि पुन्हा मनसे आणि शिवसेना युती संदर्भातच हे वक्तव्य होतं असं देखील राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली.
नाही, मुळात असं आहे की उद्धव ठाकरे असं म्हणाले की शिवसैनिकांच्या मनात आहे, राज्याच्या मनात आहे, तेच होईल. मुळात उद्धव ठाकरेंना राज्याच्या मनातलं आणि शिवसैनिकांच्या मनातलं कळतं का या थिअरीवरच माझा विश्वास नाही. जर तसंच कळत
Bureau report, SBN Marathi, Mumbai.